हाणले बार बापू, बापू पळ.
मला खायला का होतं?
अनु काय करते का? आणट्या, ए आणट्या हो. काय करते? ये इकडं, बॉल खेळते म्हणा, ये आत म्हण. ये इकडं, मी बॉल खेळते म्हणाव. हा, ह्यात बॉल. हो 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 हो. हा, इकडे ह्यात बघ, ह्यात बघ, ह्यात बघ, मी बॉल खेळते म्हणाव.
पप्पा, मी बॉल खेळते.
बॉल खेळते वे? बर बर, खेळा. कशी खेळते मला दाव बर. लगा लगा लगा, अशी खेळते वे? पायाने खेळते. खेळ, हा, खेळ बघ बर, तुला येते का? लगा माघारी, माघारी हाणायचं, माघारी. हो, पडशील. हा, हाणतात ना, फेक. हा, पायान हाण हाण. हा. बापराव मला काय? हो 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 हो. हो हो हो. पळ पळ पळ. मी खेळू का तुझ्या संग? मी खेळू का तुझ्या संग? हा, चल फेक फेक. पसर पसर. इया. इया. फेक. उई ओ. फेक. हाण.
फेक फेक. उई, घे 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 घे. बसाई मस्त आहे भाई. फेक. काय होरडा तर झालाय का त्याचा? तोडून आणि इथलेच तोड की मग, लांबचे कशाला तकडे तोडू नका. आंब्याकडे ताटच तोडा ते खालच्या कडे नाही, बोरच्या पेटीकडे नाही. हा. ते हवा आहे, हवा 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 जाते त्यातनं, हवा जाते, हवा जाते का हवा ह्यातनं? असं केलं ना हवा भरायची असते. बॉल पंक्चर झाला का, पंक्चर काढायसाठी इथनं हवा भरती ते.
असे असे.
हा, काठ्यात त्यासाठी घालायचं नाही हो, काठ्यात घालायचा.
नाही.
शाबास. बापूला सांग काठ्यात घालू नको म्हणून.
काठी घालत नाही.
बापूला सांग घालू नको म्हणून.
काठी घालू नको.
पंक्चर होतो म्हणाव.
तुमचा.
लागल लागल दमान.
बस बस, इकडं आण.
<coughs> झाडा कडेची काढ. <coughs> बाजा आपली हिथंच एक दोन चोरी पार्टी.
चला आता पायरा.
मारू नये.
<laughs> हल नको, हल नको आणतो. थांब थांब बापू, एका जागेला थांब. थांब एका जागेला, नाही लय हाणलं ते. थांब एका जागेला थांब. थांब, हाणते ते. किती हाणायचं एकदा फार हाणाल. हा बास. नाही ती ती किती जरी माग पळाल ते माग पळाली असती ती.
लाग अगं ते नको त्याला.
ए
ए पाईप हा.
ते नको बाळा, लागल.
कठी आणती का?
मारती का काय?
ठेव खाली.
ठेव तिकडं.
खाली ठेव. उठू का? उठू का सांग?
मग.
उठू का?
ठेव, शानी आहे ना तू, तिकडे ठेव.
ठेव ठेव.
जा ठेवून या जा.
बॉल जा, जा काठी ठेवते.
जा तू तुझं तुझं बॉल आमचं जा पळ.
ठेवता ते. जा.
तो बापून घेतला बघ तुझा बॉल.
कुठून आणली तिथं ठेव जा जा.
तो मम्मी कणसाना गेली मग यांचा पळ. कणसाना गेली तर मम्मी तो मकाची कणसाना जावा तुला खायला. खायची ते मकाची कणस. तो ती मम्मा तो आजीने घेतली कणस तो.
पाईप.
रागी डायले.
बॉल तिथं सोडला आणि तो
घे तुझं तुझं तुझा बॉल घे. घे तुझं तुझा बॉल. ए बापा दे तिचा तिचा बॉल. हा घे घे. हा काट ठेवून तुझा तुझा बॉल घे.